नमस्कार आम्ही केपे मतदारसंघात भीत असा आम्ही भी गोया पण विधानसभेला जर न्यूली न्यूली आमदार जर असत आणि त्यांचा पर्फॉर्मन्स कसं पर असा आहे तुम्हाला विधानसभेक दिसून आलेले असा आणि त्या तिथल्या आमचं न्यूली एम एल ए म्हणून केपे मतदारसंघात सा ज्या बेस वर्षात ज्यांनी साम्राज्य केले त्यांनी आपली उंचाही च अशा आमदारांना हंगा डिफीट करून येल्ले असा काँग्रेसीचे आमदार आयल्डन डिगॉस्टा आणि विधानसभेक ज्या पद्धतीन केपे मतदारसंघाचे अरांवडिंग जे प्रश्न असतात ते मांडलेले ते कशे पद्दतीन मांडले आणि कशे पद्धतीने न्याय दिला हे जर तुम्हाला शिकपूक मेटा पळत केपेचा आमदार एल्टन डिकोस्टा आम्ही त्याक विचारे स्पेशली येवा मुद्दम की आमदाराचे काम आणि मुखालीन फ्युचरचं प्लॅनिंग कसो आसा हे आम्ही जाणून घेऊया नमस्कार आमदार आम्ही पळतात केपे मतदारसंघ नंतर खंय तरी वेगळे दृष्टिकोनातल्या वयो वीस वर्षा लोकांनी पहिले आणि डेव्हलॉपमेंट कांयच ना

आणि जे आमदार जाल्लो आणि लोकांनी एक विश्वास म्हणजे देतो आणि अपेक्षा बाबा पण किती तरी करतो हे अपेक्षाचे हा हे तेगेले विश्वास मुखार वच लास्ट थ्री इयर्स जात ते भाषेन काम करीता ते हेल्था हेल्थाव्हाइज असो प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर जाऊन रोड्स इलेक्ट्रिसिटी वॉटर एड्युकेशन हे बद्दल हा लास्ट थ्री इयर्स काम करीत आता जे आम्ही कॉमेस कोताय त्यांना एज्युकेशन जोडलेल्या आहेत आमचा ऑलमोस्ट पाच हायस्कूल आधी एक सौ आमगेले प्रायमरी स्कूल असेल इतली वर्षा इट वॉज इन अ व्हेरी बॅड स्टेट भुरग्यांना वचपाचे शिकपाचे आलो तितू असणार नाही सो आय हॅव ट्राय टू डू माय बेस्ट आणि आज ही पाचवी स्कूल रेनोव्हेशन झाली प्रायमरी स्कूल हाय हायस्कूल एज वेल प्रायमरी स्कूल दोन्ही रेनोव्हेट झाल आणि हो एक स्कला काम चालू आहे मिसेस फातोरपा ते आम्ही काम आता चालू आहोत सो दिस इज वन इन एज्युकेशन अदर वेज इन वॉटर लाईक लोक सरकार वडा हर जल नल आणि जल बट आमच्या मतदारसंघात तू हा तू सांगता लाईक प्लेसीस इन बार्शे मॉरपिल्ला हॉला सेवंटी पर्संट पिपल आर डिपेंडंट ऑन द नॅचरल रिसोर्सीस विच इज स्प्रिंग वॉटर ते रोयत आम्ही सरकार फाटी पळापास सारखं पॉ पवना आताच एक मॉरपिल्ला पंच ये पंप इथून उदक घालवा मॉर्टर ना मॉटर चोडलो म्हणून ये हम तजवीज होता हर घर उदक चल पिव डुंग एक्सटेंड आई सक्सेड इन न्यू लाइन पाइपलाइन चेंज के लिए, जैसे मोटर नांग मोटर हमें घर जाय गए जोरियो जो इन अ वेरी बैड स्टेट तीस चाड़ी चार जोरों बिल्यो त्यो काल ने स्टार्ट के काम एक रेडी सो तीन रिज हूं पोतूंत जाग्यार त्यो साडपाचे हेचेर म्हजो प्रयत्न आसा जेन्ना तूं हेल्थ सेंटरान मुडा हांयें व्हडलो हेल्थ मिनिस्ट बाब इश्यू त्या कडेन जायते स्कीम मापना हाडलें जायते कोडेन दोतोर शॉर्ट आय ते हांव मापता डायलिसीस युनीट आमगेले जायते लोकांक किडनी इश्यूज भरपूर आय सो कित्याक ते कंसाम डायरेक्ट वॉटर फ्रॉम द स्प्रिंग गो सो हाय मिडल्स जाल्यार किडनी फिल्लर जाल्या सो डायलिसीस एक्स्ट्रा बेल्ट मागले आमगेल्या इन मानली हेल्थ सेंटर क्या क्या सो हेल्थ वाइज एम्बुलेसिजा त्योता आम काम करीता स्पोर्ट्स हमें इतनी वर्ष एक ग्राउंड तो कहीं कारण फाटी फाटी होलत रो तो पैली कॉन्ट्रेक्टर आसोल्लो आज मानसामा कॉन्ट्रेक्टर रेडी जो केपें स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आ सारे इन अ व्हेरी लेट स्टेट हा रे आम्ही डायरेक्टर उलले मिनिस्टर बोलले ती काम स्पोर्ट्स करू शकतात बाकी रोड्स जात्या प्रमाणे वेळ वस्तू तिथले हा उपयपे म्हणजे पर्सनल फायदा लोकांना येतात बारीक फूट ब्रिज स्वतः पैशाने दिले ही वस्तू हीत आता जात त्या भाषेन ऑफिसिशन राहून आधार मिळप आणि हा म्हणा सरकार आमचे उपकार कोणा हे आमगेले बेसिक नीड्स केपे मतदारसंघ म्हणजे उदकम आणि हे पहिली जे आमदार असले ते वारंवार सांगताले की खरी आपण ऑपोजिशन असा कामं कामं जायना म्हणून पण सरकारक कामं पूर्ण झाली नसली जे आता ऑपॉझिशन जरी असले जर तुमची कामं किती जातात आता सरकार तुम्हाला ते तुमची कापसती तुम्ही करून ते किती असतात जे पहिली म्हणतात ऑपोजिशन असं ते रॉंग दहा वर्षांना काँग्रेस सरकार आशिल्लो त्यांना हिंगाचं आमदार मिनिस्ट्री नाल्ली बट रुलिंग असं आता हा ऑपोजिशन आहे हा ऑपोजिशन अस काम करून घेता एक एक खापोसतात

લોક પિસના લો શિકા અને કેપકાર બરો હુ શિક શિકાર અને જે લોકો બાકી ગાની ગ્રામીણ ભાગ શિક્ષણ ના તકલે હુરાાય આજે ટીવી દેશી પડે ખબર હા લોક પિસના સગલે મોડે જાય તો નામ ઘાનો રસ્તા બાબુલા રોસ્તો તો એટલી વર્ષ ચલોત આમ જાવ હા જે કસ્ટીમી હાડો ફાન્ડ રિલીઝ કરો ખુશ બુદ્ધિ જાય કામ કરે ઇટ ઇઝ નોટ ધન ઓફ બી ઓપોઝીશન આઠ જ કામ કરેવલોપમેન્ટ તો દાખવ खबत किती हा म्हणा कोणा फायदे केले काय जाण्या चिंपटी ऑफिसर राहून आय एम सेटिसफाईड इतकी वर्षा इलेक्शना पहिली बेतूल पंचायती फाउंडेशन स्टोन म्हणून केप्या बसस्टँडा फाउंडेशन स्टोर गेले की कोण काम करता ते काम तरी कर इलेक्शन येतात ते राजकारण करुया बट डेव्हलपमेंटाची आडखोर आणा काय दिस इज मय औली रिक्वेस्ट आमदार पैतात बाकीचे मतदारसंघाचे लोक उलतात की वीस वर्सां केपे मतदारसंघात कामं झालं ते एक तीन वर्षांत आम्ही अनेक ऐकले की प्रत्येक गजाली प्रत्येक तुझी खंय तरी करे आडमेळा हाडप आणि तरी आपली फाउंडेशन स्टोर घातलं ती कामं पूर्ण करत आणि कामांडमेळ हाडप हे किती मग योग्य असा आणि तुझी फुडली वाटचाल कशी आसतली हे डॅव्हलपमेंट सगळं पूर्ण करता आता गोष्टी स्टेशन जे एस्टीमेट जो त्यांना मग सोडून डिपार्टमेंटा ऑफिसरांनी इंजिनियरांनी कसं एस्टीमेट केला खबर ना आज सारखं फंड ना ते काम बोल आज ऑलमोस्ट आणि पाच कोटी ते सेक्शन एमाऊंट सेक्शन टेंडर झायर्स गेली सरकारातोड करून बाबा हे पोलीस स्टेशनचे काम इट इज माय हंबल रिक्वेस्ट आपल्या सरकाराक हे आता टेंडर झाला सगळं झाला ताबडते ताबडतोब त्या कॉन्ट्रेक्टर ऑर्डर दिवची आणि पोलीस स्टेशन जाग्यावर सेम पण तसेच केपे म्युन्सिपल बिल्डींग केपे म्सिपल बिल्डिंग इनॉग्रेशन केलं इन इनकम्प्लीट सिकस्टी पर्सेंट वर्क कम्प्लीट होतं वैद्य टेन्ट केल्या इनॉग्रेशन कोणा आज मसो आज बसून तिथून जिथं वचना ते बिल्डींग बांधला असं फीशँड एंड बिल्डींग बिल्डिंग थिंक बांधलेले आज फीश व्हजिटेबल बीड होतं ओके ऑप्शन ऑप्शन दिसते रोड ऑफिसांत वचून निघाचे ते लोकांक फटला प्रॉपर प्लॅनिंग प्लॅनिंग कांय ना आणि फत लोकांना खबरो हांव करणाक दिवस दिना तें जाल जालें आम्ही पास्ट हा तें विसरपासून बट एटलिस्ट आता कितें बरें जाता जाय आम बरं स्वता पासून दुसऱ्या वातावरणात वाट लाव आपणा स्वता आपणा बऱ्या बरं दुसऱ्या वाट माय ओनली मिशन रिक्वेस्ट तो जे सोमने पॉलिटिशियन आहेत आपले पण आमचे बारा नाही पण म्हणजे आपण दुसरे पार्टीचे वॉट एव्हर इलेक्शन येतले सातायचा त्यांना जोया त्यांना लोक डिसाईड करतो बाबा या मनशान किती केला आणि ते पहिली कोण आलोले आहे मुखार बसत आपण करतो डिसाईड करून मोठ मारले बट वॉट इज आता ती ना आम्ही आठवड असून दिस इज माय ओनली रिक्वेस्ट दिस इज अ सारखं एक जेन्युअन आता आता तुला एक्झाम्पल बिकॉज स्मॉल ट्रान्सफॉर्मर विच इज द इन फ्रंट ऑफ द कॅपे म्युन्सिपल बिल्डिंग

మేషన్ డ్రగ్స్ డర్డర్ కాబారా మన సరక బిజెన్ मोहम्मद चीफ मिनिस्टर बाब प्रताप सिंग राणी हे भांडिया आमे आता मिनिस्टर असणे एक बूक रिलीज केला त्या बुकार जे काँग्रेस सरकार वीस वर्ष राज्य प्रताप सिंग राणी हे सगळे मुखार बुकार आनी आमगे चीफ मिनिस्टर किती म्हले आता दोदर प्रमोद सुवंदानी हे बुकार बोल चोड प्रताप सिंग राणी केल्लें म्हणलें सो प्रताप सिंग राणी कोणागेर चीफ मिनिस्टर झालं कुठे पार्टीचा बी जे पीचो व काँग्रेस सो वन थिंग आ चीफ मिनिस्टर वॉज काय चीफ मिनिस्टर प्रताप सिंग राणी हेज डान अ लॉट ऑफ डेव्हलपमेंट फॉर द स्टेट ऑफ गोवा थँक्यू आम्ही पहिताले की डायनामीक लिडर आणि काँग्रेस ज्या टायमारे काँग्रेसीचे आमदार म्हणतो भाजपात गेले ते स्वार्था गेले डॅव्हलपमेंटा गेले ही वेगळी गजा पण लोकांबर अस त्या मतदारसंघाचे किया गेले पण अशा वेळात सुद्धा आपले पार्टी सोडली आपल्या लोकांक सोडला आणि ठामपणे काँग्रेसीच्याच हेजेर आमदार म्हणून के आणि केपे मतदारसंघ हे लोक आपली म्हणून पर्यंत काम करीत गेले आणि पहिला बाबू गवळीकर जेणे वीस वर्स हा साम्राज केले आपली हुकुमशारी चालली आणि जसे काही हो मतदारसंघ आपले खिशातलं आपण जेन्ना जेन्ना राहतो तेन्ना तेन्ना आपले लोक मत मारता आमदार असतो पण लोकांनी एक वीस वर्षां पहिली आणि मुखाले खैतरी फ्युचर ही वर्ष वचपास मतदारसंघातून डेव्हलप खरी खंडीत जायना ह्याच्या खात्री एक बरं मनीस हा उभं राहला आणि तसं डिकॉस्टा आणि भरगोस मतांनी केपीकारांनी चूज केलो केपेकारांनी एल्टन हे विश्वास दोला हो आमदार केलो आनी त्या आमदाराक त्या विश्वासाक पात्र पर्यंत आजपर्यंत बाबान आयज केपी मतदारसंघात अनेक उदरगत केल्ली आसा जी वीस वर्सांचा जलना कांय म्हणटात की पंचवीस वर्स झाली जी झेडपीचे आयली हे सुद्दां धरून पंचवीस वर्षांचा दावो करणारो बाबू कवळेकर आयज खंय तरी अलिप्त जाल्लो आसा मुखाले विधानसभा दोन हजार सत्तावीस तरी लोक कितपत ह्या मनशाक बाबू कवळेकर लागी करतले कारण एल्टनं डॅव्हलपमेंट जर तीन वर्सांचो पळय जाल्यार वीस वर्सांचा फाटलो डॅव्हलपमेंट हातूक ख एक झाड सुद्धा लागणार हे मितले दिसून येतात आणि तर आज म्हणून कुस विचार जे असा मतदारसंघाचे इन फ्युचर ए प्रेझेंट जे असा त्या आदारांवच्या माध्यमांकडे तुमच्यापर्यंत पॉव एक चान्स दिला लागून देव बरं करू आमदार आणि असोच डेव्हलपमेंट असा केपे मतदारसंघ किंवा लोकांचा जावचो भरभराट येवची इतकंच इन आमदाराक माध्यमातल्या रिक्वेस्ट असा देव बरं करू